मार्गाला विरोध करण्यासाठी आणि याचं रेखांकन अंतिम करण्यासाठी जी मोजणी चालू आहे ती मोजणी सुद्धा होऊन द्यायचं नाही, यासाठी जमलेल्या माझ्या सगळ्या शेतकरी भावांनो, खरं तर जोपर्यंत मोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचं गाडं पुढे सरकत नाही, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं ही मोजणी कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण होऊन द्यायचं नाही हा निर्धार आपण गेल्या दीड वर्षापासून केलेला आहे. मला प्रशासनानं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. जवळजवळ चार पाच महिन्यापूर्वी आपण सगळ्यांनी हरकती नोंदवलेल्या आहेत, नोंदवल्यात की नाही? मग त्या हरकतीचं काय झालं? सुनावणी काय घेतली का त्याची? नाही सुनावणी घेतली. हरकती काय फक्त का-, कागद तुमच्यावर कमी होती म्हणून रद्दीसाठी घेतली का? म्हणजे पहिल्यापासून हरकती नोंदवण्यापासून आम्ही या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला कुणालाच हा रस्ता नको आहे इथनं. का नको आहे? माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलेलं तुम्हाला, काहीही गरज नसताना हा रस्ता आपल्या सगळ्यांच्यावर लादला जातोय. अहो इथनं बोरगाव किती मला वाटतं सहा सात किलोमीटर असेल, तर मग सात किलोमीटरवरनं एक रस्ता जातोय, त्या रस्त्यावर तर बोरगावच्या त्या, त्या टोल मॅनेजरला विचारा किती टोल वसूल होतोय ते. म्हणजे आम्ही सांगतो म्हणून विश्वास ठेवायची गरज नाही, वस्तुस्थिती आहे की आहे तो रस्ता तोट्यात चाललेला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण चिंतेत पडलेलं आहे की आता हा रस्त्या रस्ता तोट्यात चाललेला आहे, पुढे कसं करायचं, याचं गणित कसं करायचं, टोलची मुदत अजून किती वाढवायला लागत्या, ह्या चिंतेत ते रा-, गडकरी पडले तिथं. तुम्ही कधी गडकरींना खाजगीमध्ये विचारला, मी विचारलेला आहे म्हणून सांगतो, मी त्यांना एकच प्रश्न विचारला, काय हो गडकरी साहेब, तुम्ही राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये सगळीकडे बांधलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जरी गुगलवर चेक केलं, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची साईट ओपन केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला सापडेल की रा-, नॅशनल हायवे देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जे रस्ते बनते त्यातल्या सहा पदरी रस्त्याला.